बाय बाय करूया आपण सगळ्यांनी.
मित्रांनो, गावच्या सुट्टीतील ही जुनी व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन यायचं राहिली होती, ती आज मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. संध्याकाळची वेळ झाली आणि कचरा काढतायत लोक. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत गावी आणि थोडं फिरतोय, संध्याकाळची वेळ झाली तर थोडा दाखवतो संध्याकाळचा परिसर आपल्या इकडे कोकणात कसा असतो. तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब सोडा आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील. बाबा बसलेत तिकडे, नमस्कार बोला, नमस्कार नमस्कार करा, राम राम बोला. अरे राम राम बोला, हसताय काय? हे बघा या असे हसतात. बाय हाय कर ग. हा, हिला बोलल्यावर तुम्ही काय, तुम्हाला काय बोलायला? राम राम नाही, नमस्कार नाही, काय नाही. सगळे आपापल्या कामात गुंतले आहेत सगळी माणसं. तर संध्याकाळचा असा कायसा माहोल आहे आणि दिवस चाललाय मावळत. चला थोडंसं वाडीत जाऊन आपण फिरूयात आणि बघूयात काय चाललंय लोकांचं इकडे. संध्याकाळी कामं कशी आटपतात आहे सगळे लोक. तर बघ, ओ हाय बोला, हाय हाय तरी करा आणि हॅलो बोला, हॅलो <laughs>
हॅलो हॅलो.
हॅलो. ए आर्या बाई कुठे चाललीस? चला थोडंसं जाऊया फिरायला ना, आपण फिरायला जाऊया, फिरायला जाऊया का?
माझं नाही. जा.
तुम्ही येत नाही फिरायला?
ना आपलं
चला रेल्वे का?
कशाला?
हो चला हो. चला, कोण काय करतोय तो बघू जरा जाऊन. हा काय
चल दादू, चप्पल घाल.
संध्याकाळी जरा कचरा वगैरे काढतात माणसं.
येताय तुम्ही? हा
अरे गाणी खाता हूँ, अरे गाणी खाता हूँ, अरे गाणी खाता हूँ, अरे गाणी खाता हूँ, अरे गाणी खाता हूँ.
कोंबडी वर फिरतायत. गाली खाता हूँ, गाली खाता हूँ बोलते हैं. क्या मालूम क्या बोल रहा है भाई. भाई क्या बोल रहा है तू? हाँ क्या बोल रहा है? हाँ अभी कचरा काढते. चप्पल घातली का सगळ्यांनी? नुसतेच निघालत फिरायला. विदाऊट चप्पलचे बरे फिरत असता तुम्ही लोक. अरे माझा फोन राहिला तिथेच घ्यायचा. कोंबडी उसकते बघ, कचरा काढलेला आता उसकून काढते ती बघ, बघ कशी उसकते पाय वर करून. चल सगळं उसकून काढते कोंबडी. पोपट आहे आतमध्ये. रेल्वे सारखा जीवन नाही इकडं, मस्त की फिरायला. गावाला हीच मजा असते. दुकानदार कुठे गेले सगळेजण? पैसे आणलेत का? चॉकलेट हवाय त्याला.
काढ बघू दे बरणी, काढ आणि इकडं.
अरे चॉकलेट हवाय, पैसे आणलेत का?
हा
हात नाही पोचत बोलतो. <laughs>
गाणी कसली बोलतो बघितली?
कसले
जा तू गाणं बोलून दाखव काकाला.
दाखव मला बोलून.
जर बड्डे आहे माझा.
अरे सगळ्यांना चॉकलेट काय खरं नाही. चला अरे रेल्वे आली, चला चला रेल्वे आली, गाडी आली, चला. अरे भागो भागो भागो, रेल्वे आली, चला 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 चला. सावकाश, आरामात आरामात. ए आरामात पडाल रे बाबांना. गाडी आली. ए बसू नका तिकडे मातीत. चला गाडी येते, जरा बघूया आपण जाऊन वरती रेल्वे. तिथे पोरं सगळी खेळतात आहे संध्याकाळी, जरा मजा असते इकडे.
काय कसं बोल एकदम खतरनाक ना.
ए संपदा बाईकडे जावे का?
नको.
का
हेलो गाइस, देखो मेरा यूट्यूबर का फेस रिवील हो गया.
जावे ना संपदा बाईकडे.
नको नको. हाय
<laughs> मगापासून काय लाजत होतीस?
अशी ट्रेन आली, ट्रेन. माझ्या घरी आपण सगळ्यांनी.
दिलीप, दिलीपच आहे ना तो? कोण होता हे? कोण होता तो? दिलीप होता.
हा
पोरं कोण आली रे ही?
मला काय माहित, पोरगीची असेल माझ्या.
तुझी मैत्रीण आहे? चला
वरती चल ना,
रेल ब्रिजवर कशाला?
टाइमपास तुम्ही हाण नाही.
ब्रिजवर माणसं असतात सगळी. चला ए,
क्वॅक क्वॅक क्वॅक.
सगळा जंगल झाला इकडे यार. घर होता बरेच दिवस बंद झाला तो. जरा वाडीत तिकडे जाऊन फिरूयात आपण. कुठली रे पोरं तुम्ही? शिरवली. मग इकडे कुठे जाताय खाली? ही पोरं आली, रेल्वे गाडी गेली तशी आले सगळे. गाडी गेली ना ट्रेन, मग निघाले, बोलायला लागले चला आता जाऊया खाली. त्यांना काय बोलायला, त्यांना बोललो वरती जाऊया तिकडे संपदाबाईकडे, तर नको बोलतात आहे. संपदाबाईकडे जाऊया आपण. हम्म बाय आहे की बाबू आहे ग? बाय आहे.
पोरगी झाली, पोर पोरगी झाली.
हां हां,
ए चल मानसी, बाय बाय. सारवतात कशाला, कशाला सारवता?
सारवलीन त्यांनी, चांगला वाटतो जरा.
लाद्याला लावायला सांगितलं.
लाद्या लावायच्या आहेत पण आता तो मिस्त्री तुमच्या तिकडे गुंतले आहेत सगळे ना, म्हणून सारवतायत. ही काय माझी पाठ नाही सोडत हा, ही गँग, ही गँग माझी पाठ नाही सोडणार.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.
आणि आज फिरवणार आलोय ना मी आता.
तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून यापुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील.
कधी म्हणजे काल दुपारी.
आणि मित्रांनो, एखादी कमेंट करून ठेवा, जेणेकरून आम्हालासुद्धा समजेल की व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात त्या.
तू नव्हता ना त्यावेळेस?
आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा, तीही ऑलवर जाऊन, जेणेकरून या पुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सतत येत राहतील. तर चला ही व्हिडिओ इथंच थांबूयात. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.